Garwa wine and beer, Selu road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Selu तालुक्यातील वालूर येथील माहेर असलेल्या स्वर्गवासी सुरेखा ज्ञानेश्वर मुजमुले वय बेचाळीस वर्ष यांचे परतूर येथे त्यांच्या निवासस्थानी विजेचा शॉक लागून पायऱ्यावर दगडावर पडल्याने डोक्यास जबर मार लागून रविवार सात सप्टेंबर रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर परतूर येथील स्मशानभूमीत सोमवार आठ सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी सत्स्वरूप आनंदपद राम नामाचे महत्त्व विशद करून एका श्वासात सत्तर करोड राम नामस्मरण कसे होते, अशा सत्स्वरूपी रामनाम आहे, अशा रामनामाचा परिचय करून देण्यात आला. विधिवत पूजानंतर पार्थिव डोलीत बसवून रामनामाच्या जयघोषात मार्गक्रमण करत हजारो महिला आणि पुरुषांनी सौ सुरेखा मुजमुले यांना अखेरचा निरोप दिला. त्यातील हे काही क्षण.
जे जिभेना पाणी पिता त्यांचा आहार आहे मांसाहार. आम्ही मनुष्य आहोत. मानवाचा धर्म आहे सगळ्यात मोठा दया. त्याला कोणी फुकट सुद्धा घेत नाही. सातबारा दिला कोणी आजपर्यंत? दागिने दिले का? कपाळाला लावायला एक रुपया सुद्धा राखेच्या दिवशी पाहता कुठे पहा म्हणे. एका ठिकाणी असंच रक्षेच्या कार्यक्रमानिमित्त गेलो, रक्षा जमा करायला लोकांनी सुरू केली, तिथे बाबा म्हणतो थांबा थांबा, पहिले एक रुपया बाबा म्हणे कुठे. तरी याला उत्तम म्हटलं, श्रेष्ठ म्हटलं. इथे आम्हाला प्रश्न पडतो.
राम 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 राम.
कर्म गती टरे नाही तरी कर्मगती ही कोणाला चुकली ना चुकणार, बरोबर आहे. ब्रह्माचा राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu Selu.